नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पत्रकार नेताजी जाधव यांना व्हॉइस ऑफ मीडिया यांच्याकडून डिजिटल मीडिया युवा पुरस्कार प्रदान. लातूर, दिनांक 6 जानेवारी. आद्य मराठी पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनानिमित्त आज दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता भालचंद्र ब्लड बँक सभागृह येथे व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित डिजिटल मीडियात उत्कृष्ट काम करणाऱ्या युवा पत्रकारांना युवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी लातूर नेता न्यूज चॅनल मुख्य संपादक नेताजी जाधव यांचा डिजिटल क्षेत्रातील न्यूजची दखल घेत युवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा सन्मान जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप, व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे जिल्हाध्यक्ष संगम कोटलवार, डिजिटल विभागचे जिल्हाध्यक्ष सीतम सोनवणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले आहे. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे शहाजी पवार, अभय मिरजकर, राघवेंद्र देवबटवार, सचिन चांडक, योगीराज मिसाळ, योगीराज पिसाळ, अनिल पुरी, अमित शेख, विनोद चव्हाण, गिरीश कुमार शेरखानी, मधुकर चलमले, खंडेराव देडे, राम रोडगे, प्रभाकर शिरुरे, अशोक कुलकर्णी, दिलीप उन्हाळे, सुभाष सगर, आनंद माने, गजानन ढगे, काकासाहेब बुटे, संतोष खंडेलवाल, माऊली परांडे, संतोष सोनवणे, प्रकाश कंकाळ, आदिनाथ गोने, धनराज वाघमारे आदी दैनिक वृत्तपत्र, साप्ताहिक व डिजिटल मीडिया प्रमुख व संपादक उपस्थित होते. Ratnapur News, Latur.